पाच हजार एक रुपये. माननीय श्री गणेश बोरकर झिरपवाडी यांच्याकडून पाच हजार एक रुपये व माननीय श्री पवार बंधू कैलासवासी मानसिंग दिनकर पवार यांच्या स्मरणार्थ दोन हजार एक रुपये. या सर्व देणगीदारांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार. हा ट्रॅक्टर चालक माननीय श्री भरत नाळे यांचंही मनपूर्वक आभार. राहुल सरक पंत म्हणून आपण एक नंबरच्या कुस्तीला. हा हिंदुराव सोळा यांच्याकडून लखन सोळा शंभर रुपये बक्षीस झालेला आहे आणि मी कुस्ती निवेदक आणि कदम माझ्यासाठी शंभर रुपये बक्षीस झालेला आहे. हा एक एक मिनिट जरा ऐका. अस्सल कुस्ती लागली मैदानावरती. शुभम दुधाळ आणि रामा धायगुडे. हिरव्या रांगेचा डाव्या पायाला काळ निकाब परिधान केलेला रामा धायगुडे, लाल माती कुस्ती केंद्र लोणंद, महाराष्ट्र चॅम्पियन नवनाथ भाऊशेंडगेचा पट्टा आणि निळ्या रांगेचा गोटीबंद शरीरयष्टीचा शुभम दुधाळ आटपाडी इंटरनॅशनल पैलवान नामदेव वडे रस्ताचा पट्टा. अशी कुस्ती चालू झाली आखाड्यावरती. कुस्तीतल्या तज्ञांना माहिती आहे कुस्ती काय चीज आहे. एक नंबरची कुस्ती लावून घ्या, ती दोन नंबरची कुस्ती. आणि आता एक मिनिट ऐका सगळे आयोजक, युवराज बापू, रवींद्र शिंदे सर, हा श्रेयस बनकर, गणेश पवार, अक्षय धायगुडे, त्याचबरोबर शत्रुघ्न पवार, नितीन पवार, प्रवीण सोनवलकर आणि चाल मेटकरी, अविनाश सोनवलकर, विकास सोनवलकर. आत याचा नाव पुकारलेली ताबडतोब आत या चला. अविनाश सोनवलकर आपण आत यायचं आहे. कुस्ती लागते.
पक्का मार पक्का.
हा चला नाव पुकारलेले सगळे चला, चांद चला आतमध्ये. श्रेयस चला, गणेश पवार, अक्षय धायगुडे, चांद मेटकरी, शत्रुघ्न पवार, नितीन पवार, प्रवीण सोनवलकर.
जडी जर पुन्हा दोन्ही.
बाजीराव सोनवलकर आत या आणि आयोजक सगळे जरा चला. रवींद्र शिंदे तर युवराज बापू आत या, तुम्ही या. खरं श्रेय तुमचं, खरोखर आदर्श समाजापुढे तुम्ही उभा केलेला. आत या. अभिनव ओरकर आपण आत या. अतुल तात्या आत या. अतुल तात्या पडद्यामागचे खरे हिरो हे. पंकज शिंदे आत या. राजेंद्र सोनवलकर आत या. लखन रामदास आत या. धनंजय सोनवलकर पाटील आत या. लखन रामदास आत या. लखन पंकज भैया शिंदे आत या. राजेंद्र सोनवलकर पाटील आत या आणि फुलचंद सोनवलकर पाटील आपण आत या. लखन रामदास आत या. आत या. हो आवडी हो केले तुकारी झाले माका, शिकार करने को चला, खुद शिकार होके गया. टाळ्या तरी करा की जरा चांगल्याचं कौतुक करा. सालतो मारा गेला पण शुभम दुधाने त्याच्यावरती विजय मिळवला. पाय टाकला आणि अंगावरती गेला शुभम दुधाळ आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम दुधाळ विजय झाला. एका चांगल्या मल्लावरती चांगला विजय मिळवला. दोन्ही पोरं कुशल लढवय्या. शुभम दुधाळला मानाची ढाल देऊन सन्मान केला जातोय.